हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Officially. Officiallyचा मराठीत अर्थ अधिकृतपणे, रीतसर, काही नियमानुसार किंवा कायद्यानुसार किंवा कायदेशीरपणे होत आहे. Officiallyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is officially registered disabled. दुसरा वाक्य आहे, They officially announced the news to the reporters. तिसरा वाक्य आहे, He was officially appointed. चौथा वाक्य आहे, The bridge is officially open now.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.